ढकलचं नाही त्याला.
जरा प्लेन मध्ये बोला, काय वाटतंय?
नाही, नाही, आता काय
काय वाटतंय?
आनंद.
विजयाचा आनंद काय वाटतोय, काय सांगा?
विजयाचा आनंद सांगण्यासारखा नसतो. जो वाटतो तो भोगायचा असतोय. कसा भोगायचा ते आपण ठरवायचं असतोय. या लोकांना सगळ्या ज्यांनी लोकांनी प्रेम करून निवडून दिलं, या सगळ्यांना बरोबर घेऊन महाडिक हा विजयाचा आनंद लुटेल.
कधी काळी सोबत होते, त्यांचा आज पराभव करण्यात तुम्ही यशस्वी झाला, काय सांगा?
कधी काळी त्यांचा पराभव करण्यासाठी तुम्ही यशस्वी झाला.
नाही, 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 नाही. मी माणसाला ज्याला खांद्यावर घेतलेला असतो त्याला मी पराभव करत नाही. त्याला उलट मी त्याचं कौतुकच करून त्याला मोठं करतो. पण त्यानं ते भोगला या नशिबात नसेल तर तो मातीमोल करून टाकायची हिंमत ही महाडिकाच्या घराण्यात आहे. आणि काय वाटेल ते करू शकतो. चला बाहेर. ए, चला चला.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.